मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन आहे, पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय तर चॅनल आपलं पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवतो ना मित्रांनो, त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे सभासद व्हा. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून सातारा जिल्ह्यातून 4 जणांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आले. त्याच्यामध्ये मकरंद पाटील, शिवेंद्रराजे भोसले, त्याच्यानंतर <clears throat> Shambhuraje Desai आणि चौथे म्हणजे जयकुमार गोरे. जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर ते सातारा जिल्ह्यातील माण खटाव या भागातून आमदार म्हणून निवडून येतात. ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. त्याचबरोबर ते सध्या महाराष्ट्राचे ग्राम विकासचे कॅबिनेट मंत्री सुद्धा आहेत. मित्रांनो, हा सगळा प्रवास आणि ही सगळी गोष्ट तुमच्यासमोर एका वेगळ्या विषयातून मांडण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. मित्रांनो, त्यांना एका स्त्रीनं, एका बाईनं त्यांच्या विरोधात कंप्लेंट केली होती आणि तिला 1 कोटीची खंडणी घेताना पकडल्याचं एक विराज भैया शिंदे म्हणून एक व्यक्तीत, त्या विराज भैयांनी त्याची इनसाइड स्टोरी आपल्या सर्वांना सांगितलेली आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहिली असेल. तर हे विराज भैया शिंदे नक्की कोण आहेत? विराज भैयांचा आणि जयकुमार गोरे भाऊंचा म्हणजे जया भाऊंचा काय संबंध? जया भाऊंसाठी ह्यांनी विराज भैयांनी आपलं सर्वस्व पणाला का लावलं? त्यांनी जी इनसाइड स्टोरी सांगितली ती तुम्हाला पटली का? त्यात विराज शिंदेचं बॅकग्राऊंड, सॉरी, बॉडी लँग्वेज काय सांगत होतं? त्याचबरोबर ती या सगळी गोष्ट करण्याची गरज काय वाटली? त्याच्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या लोकांशी कनेक्ट करून कशा पद्धतीने ट्रॅप लावून त्या महिलेला फसवलं असं त्या महिलेच्या वकिलांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हे प्रकरण काय आहे, कशा संदर्भात आहे आणि विराज शिंदेचा याच्यामध्ये काय संबंध, हेच समजून घेणार आहोत. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनेलवरती. मी विजय धायगुडे आपलं स्वागत करतो या बोल भावा बोल की भावा या युट्यूब चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, विराज भैया शिंदे हे कोण आहेत हे आधी आपण समजून घेऊया. तर विराज शिंदे हे वाई तालुक्यातील ते रहिवासी आहेत, म्हणजे वाई तालुक्यातले ते आहेत. त्याचबरोबर ते इथले काँग्रेसचे युवक अध्यक्ष सुद्धा होते. ते माजी अध्यक्ष होते, आता आहेत की नाही हे मला तरी माहित नाही. तर विराज भैया शिंदेंनी जे काल स्टोरी सांगितली, जे आपण प्रत्येक चॅनलवरती वगैरे पाहिली, कदाचित भैयांचं पहिल्यांदाच इतकं समोर येणं होतं, सो त्याच्यामुळे त्यांचं थोडं अडखळणं वगैरे ह्या गोष्टी आल्याच. पण ती स्टोरी सांगितल्यानंतर तुमच्या मनात काय वाटलं? हे सगळं खरं असेल, हे सगळं बनवलेलं असेल का याच्यामध्ये विराज शिंदेचा वापर केला जातोय? तुमची काय मतं असतील ते कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. फक्त संवैधानिक मार्गाने त्याच्यावरती बोलचाल एवढीच माझी तुमच्याकडून अपेक्षा.
मित्रांनो, आता विराज भैया शिंदे कोण हे तुम्हाला मी सांगितलं. ते इथले सातारा जिल्ह्याचे युवकचे काँग्रेसचे जिल्हा जिल्हा प्रमुख होते, जिल्हाध्यक्ष होते. ते सध्या इथे आहेत की नाही माहित नाही, कारण सातारा जिल्ह्यात काँग्रेस आहे की नाही इथून सर्वात पहिली सुरुवात होते. कारण काँग्रेस सातारा जिल्ह्यातलं भविष्य होती, परंतु सध्या काँग्रेसला सातारा जिल्ह्यात कुठेही काही स्थान राहिलेलं नाही. काँग्रेसचा एक आमदार होता पृथ्वीराज चव्हाणांच्या रूपानं, तो सुद्धा त्या ठिकाणी पराभूत झालेले. सो त्याच्यामुळं सातारा जिल्ह्यात सध्या तरी काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अस्तित्वात आहे का? एक वेळ शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, कारण इथं शशिकांत शिंदे, इकडं वाईमध्ये सुद्धा चांगलं प्रबल आहे किंवा मान खटावमध्ये सुद्धा आहे. सो त्याच्यामुळं फलटणमध्ये सुद्धा आहे, त्याच्यामुळं हे होऊ शकतं, ह्यात नो डाऊट. पण काँग्रेस आहे का इथून सुरुवात आहे. बरं, तो आपला विषय नाही. पण ज्या पद्धतीने विराज शिंदेंनी जयाभाऊंची बाजू घेऊन, कारण विराज शिंदे हे काँग्रेसचे, जयकुमार गोरे हे भाजपचे, त्यांची बाजू घेऊन त्यांचं हे प्रकरण पूर्णपणे हँडल केलं. आता या प्रकरणामध्ये खूप बारीक गोष्टी आहेत मित्रांनो. पत्रकारांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही ज्यावेळेस प्रश्न विचारता त्यावेळेस तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही त्यांनाच बोलायची संधी देताय. काही गोष्टी तुमच्याकडे बी सगळा डाटा असतो, सगळ्या गोष्टी असतात, परंतु प्रश्न विचारला नाही तर पुढचा माणूस योग्य ते उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. पण या विराजबाया शिंदेंनी जी काही स्टोरी सांगितली मित्रांनो, ती न पटण्यासारखी आहे. तुम्हाला पटली का? आणि जर ही गोष्ट स्टोरी, ही जे सांगितलं त्यांनी सगळं, ही इनसाइडची जी स्टोरी, त्यांच्या पाठीमागे जे काही घडलेलं ते जर खरंच असेल, ते जर खरं असेल तर मग 1 कोटी रुपये आले कुठून ह्याचा हिशोब यांना द्यावा लागेल. ते स्वतः चांगले व्यावसायिक आहेत, सो त्यांचा व्यवसाय वगैरे बाकीच्या गोष्टी, सो ते पैसे वाले आहेत, म्हणजे ते पैसा जुळवू शकतात नो डाऊट. परंतु हे सगळं प्रकरण ज्यावेळेस जयकुमार गोरेंच्या पाठीशी आलं, जयकुमार गोरेंच्या गाठीशी आलं, त्यावेळेस जयकुमार गोरेंना हे असं वेगळं पण इथं दाखवावं लागलं किंवा करावं लागलं. आता प्रश्न उठतो तो या महिलेचा. या महिलेला खरंच माहिती होतं का की अशा अशा पद्धती? खरं तर आता महाराष्ट्रामधली जी महिलांचा जो महिला आयोग आहे त्याच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर आहेत. खरं तर अशा वेळीच यांनी समोर येणं गरजेचं आहे, कारण आता ह्या महिलेला याच्यात विनाकारण अडकवलेले असं त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे. आता वकिलांच्या म्हणण्यावरती हे चालत नाही, परंतु ज्या पद्धतीने यांनी सांगितलं की आम्ही तिथं लाच घेऊन गेलो, 1 कोटी रुपये ते 3 कोट मागत होते, आम्ही म्हटलं टप्प्याटप्प्याने देतो, तुम्हाला 1 कोट देतो. यातून स्पष्ट आणि स्पष्ट समजतं की हे प्रकरण त्या ज्या कोणी महिला होत्या त्या महिलेला तिथं अडकवण्यासाठी हा रचलेला पूर्णपणे सापळा होता. हे म्हणजे एकदम समोर स्पष्ट दिसतंय आपल्या. त्याच्या अगोदर लय भारी नावाचं युट्यूब चॅनेलच्या पत्रकाराला सुद्धा त्याच पद्धतीने डांबलेलं आहे, त्यांच्यावरती सुद्धा अनेक गुन्हे नोंद केलेले आहेत. आता त्यांचा ताप कमी झालेला होता, आता राहिले होते हेच महिलाकारण यांनी सुद्धा बाईट वगैरे देऊन अनेक ठिकाणी वेगवेगळ्या त्यांच्या विषय मांडले होते. मग ह्यांना 1 कोटी रुपयांच्या खंडणीमध्ये त्या ठिकाणी पकडण्यात आलं.
आता 1 कोटी खंडणी त्यांनी मागितली होती का नाही, त्याचे CDR तपासले जातील, त्याच्यावरती अनेक इन्क्वायरी होतील. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये हे विराज भैया शिंदे कुठून आले, कसे आले, ते का आले, त्यांचा याच्यामध्ये इन्व्हॉल्युशन काय किंवा त्यांचा सहभाग काय, हे पुढे तपासांती आपल्याला सर्वांना समजेलच. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या विराज भैया शिंदेचा आणि जयकुमार गोरेंचा आणि इथल्या सगळ्याच काँग्रेसचे जे कोणी कार्यकर्ते आहेत ना, त्यांना जयकुमार गोरे असतील यांचा खूप सपोर्ट असतो. सो त्याच्यामुळे हे त्यांचे जरी पक्षाचे नसले तरी हे त्यांच्यासाठी काही करण्याची त्यांची तयारी असते. तुमचं काय मत आहे मित्रांनो? खरंच या प्रकरणामध्ये विराज भैया शिंदे यांचा वापर होतोय का विराज भैया शिंदेंनी हे उचललेलं एक चांगलं पाऊल आहे, जेणेकरून समाज माध्यमामध्ये कुठेतरी समोर येणं हे सुद्धा काळाची गरज आहे. कारण जो समाज माध्यमांसमोर येतो तोच त्या ठिकाणी चमकत असतो. तुमची काय मत आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.